चहा झाला का आशाताई? आशाताई, जय शिवराय, शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ आशाताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आशाताई म्हणत आहे जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद आशाताई. आशाताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. आशाताई, चहा झाला का? आशाताई, चहा झाला का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. चहा झाला का दादा? हो आशाताई, माझा चहा झाला, दुपारी झाला. माझा चहा दुपारीच झाला, तुमचा झाला का? शुभरात्री, शुभरात्री. अजून टाईम आहे आशाताई, आत्ता शुभ सायंकाळ झाली, 8 नंतर शुभरात्री. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला धन्यवाद, धन्यवाद आशाताई. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा सर्वांनी. आशाताई, पाऊस झाला का काल? आत्ता जस्ट चालू केली, जस्ट चालू केली, त्यामुळे कोण आले नाही. पहिलेच कस्टमर तुम्ही. मी लाईव्ह चालू केली आणि तुम्ही आलात, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद आशाताई, धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चहा झाला का आशाताई? चला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद, धन्यवाद आशाताई, धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
जय शिवराय ताई, धन्यवाद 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 ताई. चला चला ताई, दादा, मित्रांनो, या पटपट. Kahipan Pratap लाईव्हवर आहेत. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद आशाताई. आशाताई म्हणताय जय शिवराय, जय शिवराय आशाताई. शुभ सायंकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ सायंकाळ सर्वांना. जय सद्गुरू. खूप छान आहे. हो, परिसर खूप छान आहे. खूप परिसर छान आहे आशाताई. खूप छान परिसर आहे. खूप छान परिसर आहे आशाताई. खूप छान परिसर आहे.